हिंगोली वसमत शहरालगत राष्ट्रीय महामार्गावर तृतीयपंथीयांकडून अवैध वसुली, पोलीस प्रशासन झोपेत. सविस्तर वृत्त असे की, हिंगोली वसमत शहरालगत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला काही तृतीयपंथी रस्त्याच्या मधोमध उभे राहून गाड्या अडवत वेडेवाकडे चाळे करत वाहनधारकांकडून आशीर्वादाच्या नावाखाली अवैधरित्या पैशांची मागणी करत वसुली करत आहेत. रस्त्याच्या मधोमध वाहने अडवल्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असा मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. पोलीस प्रशासन देखील याबाबतीत लक्ष घालत नाही, याचे कारण काय? वाहनधारक मात्र यांच्या दादागिरीला त्रस्त झालेले असून पोलीस प्रशासनाने याबाबतीत त्वरित दखल घेऊन हा सावळा गोंधळ थांबवावा अशी स्थानिक नागरिक तसेच वाहनधारकांकडून मागणी होत आहे. अन्यथा या ठिकाणी एखादा मोठा अपघात घडल्यास याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील. बघा महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
एक मिनिट, एक मिनिट, उभा टाक. गाडीला धर मागे, गाडीला धर. लागत नाही आली कोण.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी श्रीहरी अंबोरे, वसमत.